नमस्कार प्रिय व्यापारी, विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे System GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेचे प्रत्येक पॅरामीटर तपशीलवार पाहू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Globant S, टिकर GLOB. हे पुनरावलोकन 21 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Globant S उपवर्गातील आहे. सॉफ्ट डेव्हलपमेंट 13 संस्था विश्लेषणात सहभागी होत आहेत. अंतिम निर्णय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण गुण 10 पैकी 7.5 गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी गुण 0 गुण. जर तुम्ही याकडे एका व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर संपूर्ण शेअर बाजारामध्ये आम्ही पाहू शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीच्या 7.5 रेटिंगच्या विरुद्ध Globant S कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Globant S आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Globant S वजा बदल दर्शविला 66.9%, 230.7% उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. कंपनीचे बाजार भांडवल Globant S $2.98 अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 233 अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $2.12 अब्ज आहे. $13 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Globant S शेअर बाजार मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.279% आहे. पुस्तक भांडवल 15.813% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.529 अब्ज कर्ज आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 25% प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 27 आहे. उपवर्गातील सरासरी 68.6 आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $110 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $283 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर 1.2 आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.4 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2,480 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल प्राथमिक $4,000 दशलक्ष आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 4.4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 13.7%. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 20.989% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 1541% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $95,000 इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 1561,000 डॉलर्स. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा 3.5 हजार डॉलर्स आहे. 22.8 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल वाटा $79,000 आहे. उपश्रेणी $166,000. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 8.8% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2%.
तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 31% पातळी दाखवते. Globant S.A. उपवर्गात RSI पातळी 14 50% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $67.57 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $105 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Globant S.A. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. $67.56 वर वाढण्यासाठी खुली ऑर्डर. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल चांगला आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 88.12 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस स्तर 47 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 20 सप्टेंबर 2025 रोजीच्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर PI विक्रीसाठी संतुलित ऑर्डर होईल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.